एकदा गव्याचं दर्शन घडलेलं आहे. याआधी पुण्यामध्ये अशाच प्रकारे एका गव्याचं निधन झालेलं होतं, मृत्यू झालेला होता त्याचा, हे आपण पाहिलं होतं. त्यानंतर या गव्याला पकडण्यासाठी आता तेवढेच सुरक्षेचे उपाय जे आहेत ते केले जात आहेत. बावधन परिसरामध्ये गव्याचं पुन्हा एकदा दर्शन झालेलं आहे आणि गेल्या 7 तासांपासून या गव्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती आपण घेऊयात आमच्या प्रतिनिधी अश्विनी सातव डोके यांच्याकडून. अश्विनी, पुण्यामध्ये पुन्हा एकदा गव्याचं दर्शन झालंय, मात्र आता 7 तासांपासून या गव्याला पकडण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. आधीचा एक अनुभव पाहता आता विशेष अशी काय काळजी घेतली जाते, काय नेमकं घडतंय?
निखिला, मागचा जो अनुभव आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे, त्यामुळं वन विभाग जो आहे तो अधिक सतर्क झालेला आहे. यावेळी गव्याला पकडण्यात येणार नाही तर तो त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये कसा जाईल यासाठी प्रयत्न जे आहेत ते गेल्या 7 तासापासून वन विभागाकडनं केले जात आहेत. त्यामुळं हा जो आतमधला जंगल सदृश परिसर आहे त्या परिसराच्या तो परिसर ज्या ठिकाणी महामार्गाला तो रस्ता कनेक्ट होतो त्या सगळ्या बाजूनं कुंपण लावलेलं आहे, त्याला लाल कापड जे आहे ते लावलेलं आहे. परंतु ते कुंपण तोडून हा गवा पुन्हा एकदा रस्त्याच्या बाजूला काही वेळापूर्वी आला होता. वन विभागापुढे हे एक मोठं आव्हान आहे की त्या गव्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये पाठवणं. हा सगळा जो भाग आहे यावेळेस एक चांगली गोष्ट अशी आहे की हा सगळा दाट झाडी आणि जंगल सदृश असा परिसर आहे, त्यामुळे इथं लोकवस्ती जास्त नाहीये. यावेळेस पुणेकर जे आहेत ते वन विभागाला सहकार्य करतात, त्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन जे म्हणतोय की त्या गव्याला पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये पाठवण्याचं, त्यामध्ये कुठले अडथळे येत नाहीत. मात्र आतमध्ये तो केव्हा जाईल, कधी जाईल हे सांगता येत नाही, त्यामुळे हे रेस्क्यू ऑपरेशन किती वेळ चालेल याचा कुठलाही अंदाज वन विभागाला आता देता येत नाहीये. निखिला.
नक्कीच, धन्यवाद अश्विनी एकूणच माहितीबद्दल. पुण्यामध्ये पुन्हा एकदा गव्याचं दर्शन घडलेलं आहे, मात्र मागचा अनुभव पाहता या गव्याला पुन्हा एकदा नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्याचा प्रयत्न वन विभागाकडून केला जाईल. वळूयात पुढल्या बातम्यांकडे. राज्याच्या ग्रामीण भागामध्ये नेमकं काय घडलं तेही.